गणपती बाप्पा. वस्ताद गणपतजी लांबोरे यांच्याकडून रोख 201 रुपयाचे पारितोषिक नाच मंडळावर आहे. सवाल झालेला आहे, आता गाण्याला सुरुवात करतोय. सुरुवात करायची काय? येळवणचे सुपुत्र राजमल उष्णे यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आहे. बघा सुरुवात करायची ना. सवाल झालेला, आता गाण्यापासून बुवांकडे वळणार. माझी एक सवय आहे की गवळणीपासून मी वळतो, परंतु आज गोमने बुवांची पायरी ओलांडलेली आहे म्हणून मी आज गाण्यापासूनच वळणार आहे. गोमने बुवा गेले 20 ते 22 वर्ष या शक्ती तुऱ्यामध्ये कार्यरत आहे. आंबेडकर बुवांच्या मार्गदर्शनाखाली बुवानी 22 वर्ष त्यांच्या नावाखाली मोठे झाले, त्यांच्या नावाखाली मोठे झाले. व तुमचाच आदर्श ठेवून मी सुद्धा मोठा होण्याचा प्रयत्न करत होतो. तुमचाच आदर्श ठेवून मी सुद्धा मोठा होण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तुमची व तेवढी आज सांगतो कुवत नाही, तुमची आज तेवढी कुवत नाही. जे तुमच्याकडे होतं ते आज माझ्याकडे आहे. जी तुमच्याकडे माकडं बसायची, तुम्ही जे जे काय बोललाय ते आज इथे काढणार. जे तुमच्याकडे माकडं बसायची ते आज माझ्या वारीमध्ये बसताय. म्हणजे तुम्ही माणसं किती टिकवता, किती जोडता. आणि सुकांत बुवानी मागून येऊन या शक्तितुऱ्यामध्ये काय कमवलं, काय जमवलं तुम्हाला सांगतो. ही जी मंडळी आहे अगदी संगीतकारांपासून अगदी नाचणाऱ्यांपासून आम्ही गावावरून सगळे आलो आहोत आणि गोमने बुवा एकटेच आपला टेकू हलवत आलेले आहे.
गाव केळवली, भिकाजी पवार यांच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. गोमने बुवा एकटाच आपल्या टेको हलवीत ट्रेनने हल्ले आहेत, पण गोमने बुवा आम्ही सर्व संच या ठिकाणी आलो आहोत. या शक्तितुऱ्यामध्ये येऊन मी स्वतः घडलो, मला घडवलं या लोकांनी, मी स्वतः घडलो म्हणून राजापूर तालुक्यातील सुपरस्टार झालो. बुवा तुला आज सांगतो सुपरस्टार का झालो ते. एवढी शाखा जमवणं आणि कमवणं व तुझ्या जर जमत असेल तर पुढच्या वर्षी चॅलेंज आहे, तुझ्या स्वतः गावची शाखा तू जमवून दाखव आणि माझ्याबरोबर बारी करून दाखव. तुझ्या जर तेवढी लायकी, तुझ्या जर तेवढी धमक असेल तर करून दाखव. आणि बुवा जर पाण्याला जर जेवढा दबाव टाकाल ना तेवढं ते अतिशय उत्साह आणि प्रोत्साहनावरती येण्याचा प्रयत्न करत असतो. हा बुवा वाघ आहे वाघ, जर पंजा मारला ना तर डसून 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 बसेल, एवढं लक्षात ठेव. फाडून काढी ना, चितड्या उडवायला पण कमी करणार नाही. बुवानी गण गायला, जमीन झुमला भला तो बंगला. बुवा तुमच्या गणाला चाल देतोय, विषयाला विषय, भागाला भाग, वर्माला वर्म देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, देवाधी देवा अरे गणेशा देवा, देवा तुलाच सार ठाव, देवा तुलाच सार ठाव, ज्याला त्याला बी सुटली हाव, जगी पैसा हा झाला ये देव. तुमची वेळेअभावी शॉर्टकट कटिंग केलेली आहे. बुवा या ठिकाणी आले. shaktitura म्हणजे काय, शक्तितुऱ्याची मूळ व्याख्या काय? जर तुम्हाला बुवा तुम्ही 20 ते 22 वर्ष या शक्तितुऱ्यामध्ये वावरताय, ती जर तुम्हाला कळत नसेल, या ठिकाणी बुवा कसे आले, कसे आले? बुवांच्या डोक्यावर टोपी होती का? का साखरपुडा आलाय? साखरपुड्याला आला का? साखरपुड्याला आलाय का? गोमने बुवा is Bodkeshwar Prasanna Gomne बुवा. काय बोलतोय? गोमने बुवा, बोडकेश्वर प्रसन्न गोमने बुवा. तुला आज दाखवतो. आता गणाकडे वळतोय. देवेंद्र आयरे 100 रुपये, संदेश बावकर 200 रुपये यांच्याकडून.
संदेश बारांबेकर रोख 200 रुपयाचं पारितोषिक नाच मंडळ आभारी आहे. बघा, गण तुमच्यासाठी उत्कृष्ट आणलेला आहे, नवीन आणलेला आहे की गणपती बाप्पाची सेवा आपण 11 ते 12 दिवस मनोभावाने करतो, करतो की नाही? परंतु 12व्या दिवशी आपण जे गणपती बाप्पा त्याचे जे विसर्जन करतो ते कोणत्या पद्धतीने करतो? या मुंबई नगरीमध्ये खास कोणत्या पद्धतीने करतो? त्या क्रेनमध्ये न्यायचं आणि समुद्रामध्ये ढकलून द्यायचं, बरोबर की नाही? क्रेनने न्यायचं आणि समुद्रामध्ये ढकलून द्यायचं. प्लास्टर ऑफ पॅरिस गणपती आले, गणपती सडून मेले. स्पष्ट बोलतोय, गणपती सडून तिथे राहतात. म्हणून काय म्हणतो तो गणपती बाप्पा आपल्या भक्तांकडे एक विनंती करतोय, आपल्या भक्तांकडे एक विनवणी करतोय की हे कुठंतरी कमी करा, हे कुठेतरी याच्यावर आळा घाला. म्हणून काय बोलतोय बघा. हे वंदन करतो गणराया माझी पूर्वावी आस, तुझ्या चरणाचा देवा मी आहे रे दास. हे दरवर्षी पाहुणा येतो तो भाद्रपदाचा मास, आणि मनोभावाने गणराया तुला भरवतो मोदकाचा घास. दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, हाल डोळ्यांना पाहेना या या भक्तांना सांगताना. दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, हाल डोळ्यांना पाहावेना या भक्तांना सांगताना, हाल डोळ्यांना पाहावेना या भक्तांना सांगताना.
दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना. घरात आणून गणराया पूजन करती या बाप्पाचे, ढोलताशांची मिरवणूक नको रे नाच डीजेवरचे. क्षणभंगुर जीवन हे माझे मनात नसताना, क्षणभंगुर जीवन हे माझे मनात नसताना, हाल डोळ्यांना पावेना या भक्तांना सांगताना, हाल डोळ्यांना पावेना या भक्तांना सांगताना. नवसाला पाहुणारा एक दंत पुसतो रे आपण घरात, भक्ती असावी मनात, भक्ती असावी मनात, सांगतो हा शाहीर सुकांत. कवी विनोदाचे बोल मांडतो जना रे जनात, कवी विनोदाचे बोल मांडतो जना रे जनात, हाल डोळ्यांना पावेना या भक्तांना सांगताना, हाल डोळ्यांना पावेना या भक्तांना सांगताना. दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना, दुःख वाटे या मनाला माझी व्यथाई मांडताना.